जंगी मैदान आहे, दिनांक लिहून घ्या 10 ऑगस्ट 2025. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा. भुरकोडी फाटीवरती भव्य दिव्य बिनजोड मैदान 10 ऑगस्टला. सुटला 65 आणि 65 मध्ये लढत चालू दोघात. कोण होणार सेमीला पात्र? काटो की टक्कर, कुणी घेतला निकाल? आता एवढं पळून द्या, सेमीला व्यवस्थित करून घ्या. 65चा निकाल द्या. सोडा 66 सोडा.
54 नाही, 54 बघा की तिथं त्यात लॉट मध्येच असणार आहे.
सोडा 66. गाडी आली हो, लक्ष द्या. कसं आहे?